नमस्कार, आपल्या मानवाधिकार न्यूज मध्ये मी डॉक्टर दीपेश पष्टे आपल्या सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
Chinchghar गावात कृत्रिम तलावात गणेश मूर्तीचे विसर्जन, ग्रामपंचायतने दिला पर्यावरण संरक्षणाचा संदेश. वाडा तालुक्यातील Chinchghar गावात दीड दिवसांच्या गणेश मूर्तीचे विसर्जन ग्रामपंचायतने निर्माण केलेल्या कृत्रिम विसर्जन तलावात करण्यात आले. या उपक्रमातून पर्यावरण रक्षणाबरोबरच सुरक्षित गणेश विसर्जनाचा संदेश समाजात देण्यात आला. ग्रामपंचायतने राबवलेल्या उपक्रमाचे तालुक्यातून कौतुक होत आहे. मागील दीड दिवसांच्या गणेश मूर्तीचे विसर्जन करताना तालुक्यात झालेल्या अपघातांमध्ये 3 नागरिकांचा मृत्यू झाला होता. या पार्श्वभूमीवर वाडा पोलीस प्रशासनाने सर्व ग्रामपंचायतींना कृत्रिम विसर्जन तलावाची निर्मिती करण्याचे आवाहन केले होते. Chinchghar ग्रामपंचायतने या आवाहनाला प्रतिसाद देत यावर्षीपासून कृत्रिम तलावाची निर्मिती केली. या ठिकाणी ग्रामपंचायतने पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी तसेच सुरक्षित गणेश विसर्जन करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या होत्या. ग्रामपंचायतने ग्रामस्थांना वैयक्तिक निमंत्रणपत्र देऊन तसेच गावात दवंडी पेटवून कृत्रिम तलावात गणेश मूर्तीचे विसर्जन करण्याचे आवाहन केले होते. ग्रामस्थांनी या उपक्रमाला प्रतिसाद देत तब्बल 24 गणेश मूर्तींचे विसर्जन या तलावात करण्यात आले. या ठिकाणी करण्यात आलेल्या उपाययोजनांबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. तर Chinchghar ग्रामपंचायतच्या या उपक्रमाचे तालुक्यातील नागरिकांनी कौतुक केलेले आहे.
गणपती बाप्पा.